बारामतीची हवा आदरणीय अजितदादा पवार आणि सुनेत्राताई पवार.
सुप्रियाताई सुळे केंद्रामध्ये निवडून येतील असं आम्हाला वाटतंय आणि अजितदादा पवार हे आपल्या आमदारकीला निवडून येतील.
बारामती लोकसभेचं वातावरण असं आहे की अजितदादाचं पॉवरफुल काम आणि अजित पवारचे ज्या अडचण होती शिवतारे बापूचे आणि हर्षवर्धनचे ते संपलेले असल्यामुळं आता ती सीट शंभर टक्के वहिनी निवडून येणार आहे.
आता काय माहिती का, दोन्ही आपलीच आहेत. प दादा बी आपले, बाळा ताई पण आपले.
बोलताना लोक एक सांगणार आणि करताना वेगळं करणार काहीतरी, असं होणार बऱ्याच ठिकाणी नाही का?
जो काही विकास दिसतो ना बारामतीमध्ये ते दादानी केलेला आहे.
आता वातावरण काय ढवळलं आहे नुसतं. हां, स- आ- त्यांना बारा वर्षात ते रस्त्याचं कामच झालं नाही अजित पवारांना.
पवार साहेब आदर आहेत, त्यांचा आदर आम्ही सर्व लागतो, त्यांच्यामुळे बारामती आहे. पण जास्त करून दादांचा विकास जास्त आहे बारामतीत.
बारामतीत सुप्रियाताई तुतारे वाजणार. त्यामुळे मला फक्त एकच विचारायचं आहे, ज्यांनी मलिदा खाल्लाय तेच फक्त दादांचा प्रचार करतात, घड्याळाचा प्रचार करतात, बरोबर आहे का?
काय वातावरण आहे इथं आता?
फक्त दादा आणि दादा, ओनली दादा, फक्त दादा.
Welcome to Samruddhi Green View Row Bungalows. वेगाने विकसित होणाऱ्या पनवेल सिडको नैना परिसरातील शिरढोण येथील समृद्धी ग्रीन व्ह्यू रो बंगलोज. प्रशस्त असे हे रो बंगलोज फक्त नव्वद लाखात उपलब्ध. निसर्ग सौंदर्यासोबत शहरातील सर्व आधुनिक सुख सुविधा असलेला प्रोजेक्ट. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, gated society, club house, garden, two wheeler व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा. सिडको नैनामधील क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज देखील उपलब्ध आहे. आपल्या व कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्याकडे बुकिंग करा व आपल्या चांगल्या व प्रशस्त बंगल्याचे स्वप्न पूर्ण करा. आमच्याकडे नवी मुंबईमध्ये N A plots, row bungalows व फ्लॅट्स क्लिअर टायटल अगदी परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी चेतन सावंत, special गोष्टच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. special गोष्टच्या माध्यमातून आपण अनेक लोकसभा मतदारसंघात जातोय, तर अशाच प्रकारे आज आपण एकदम महाराष्ट्रातील सर्वात मोठा हाय व्होल्टेज ड्रामा असलेल्या मतदारसंघात म्हणजेच बारामती लोकसभा मतदारसंघात आलेलो आहोत. आणि या ठिकाणी ननंद भाऊजय असं मोठ्या राजकीय कुटुंबातीलच व्यक्तींमध्ये राजकीय लढत होताना पाहायला आपल्याला मिळून येते. महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे ज्या इथल्या आत्ता खासदार होत्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या, त्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तर अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या महायुतीच्या अधिकृत उमेदवार आहेत. तर या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघातील बारामती शहरातील लोकांच्या आज आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमकं बारामतीकरांच्या मनामध्ये काय आहे, त्यांचे मुद्दे काय आहेत किंवा त्यांच्या मनात कोण, ताई की वहिनी, ह्या सगळ्या गोष्टींचा आज आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाचं, समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या साईट्स विटा आणि शिरढोण पनवेल या ठिकाणी सुरू असून आपल्या घराचं स्वप्न हे अत्यंत माफक दरामध्ये जर पूर्ण करायचं असेल तर समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सला नक्की संपर्क करा. नमस्कार. काय बारामतीची हवा कोणीकडे आहे?
बारामतीची हवा आदरणीय अजितदादा पवार आणि सुनेत्राताई पवार.
बर,
ते आता खासदार होणार आहेत सुनेत्राताई पवार आणि शंभर टक्के निवडून येणार आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातून शंभर टक्के निवडून येणार आहेत.
खासदार होईल वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के, शंभर टक्के, हजार टक्के आत्मविश्वासाने सांगतो मी, हजार टक्के.
एवढा आत्मविश्वास? बर, आव आव्हान काय वाटत नाही तुम्हाला?
आव्हान काही वाटत नाही, नाही नाही नाही.
सुप्रियाताईंचं काहीच आव्हान वाटत नाही. बर, कशी जुळणी होणार सगळी?
जुळणी आता ही लागलेलीच आहे. पहिली जुळणी आहे दादा, तीच जुळणी ती पुढं लागणार आहे आणि तीच निवडून येणार आहेत.
बर, लोकांच्या काय भावना आहेत त्या?
लोकांच्या भावना हा हीच आहे, दादाचं कार्य चांगलं आहे, दादांनी कार्य चांगलं केलं आहे, दादाचा विकास आहे, दादांनी ग्रामपंचायत असेल निधी दिलेला आहे, नदीचा प्रकल्प असेल तिथं निधीचा प्रकल्प सोनगावच्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं केला.
बर, म्हणजे विकासाच्या जोरावरती दादा ही सीट खेचून आणतील.
विकासाच्या जोरावर शंभर टक्के, शंभर टक्के.
काय होईल बाबा बारामती लोकसभेत काय होईल?
मी मी फलटणचा आहे पलीकडला.
बर, पण इथं रोज येतच असणार की
काय दादा, अजित दादा, अजित दादा.
अजित दादा. बर, काय काय होईल?
काय नाही, आता लोकांच्या जनमते जनमतावरती ते अवलंबून राहील. शक्यतो आता सुप्रियाताईंचा केंद्रातनं जे आपल्या महाराष्ट्रासाठी नि निधी दिलेला आहे आणि दादांनी बारामती तालुक्यात चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे, परंतु हे लोकांच्या जनमतावरती अवलंबून आहे. काही लोक दादांना मानणारे आहेत, काही लोक सुप्रिया सुळेताईंना मानणारे आहेत. त्याच्यामुळं जो काय कल आहे तो आत्ता तर कोणाला सांगता येत नाही.
तर तुमचं तुमचं मत काय?
आम आमचं वैयक्तिक मत असं आहे की दादा आणि सुप्रियाताई सुळे सुप्रियाताई सुळे केंद्रामध्ये निवडून येतील असं आम्हाला वाटतंय आणि अजितदादा पवार हे आपल्या आमदारकीला निवडून येतील असं
बर बर, म्हणजे आता लोकसभेची आत्ता निवडणूक आहे, लोकसभेला सुप्रियाताई येतील असं तुम्हाला वाटतंय
नाही. तसं आत्ता तर नाही सांगू शकत.
का? असं ठरलंय खासदार वरती ती द्यायचं आणि आमदार दादा?
नाही नाही नाही, लोकांच्या जनमतावरती ते अवलंबून आहे आता.
बाबा नमस्कार. काय बारामती लोकसभा काय म्हणते?
चांगली म्हणती.
काय काय होईल इथं, कोण येईल निवडून?
आता ते काय आम्हाला सांगता येत नाही बाबा.
सुनेत्रा वहिनी आहेत, सुप्रियाताई आहेत उभ्या,
दोघांचं बी आमचा विश्वास आहे, ते दोघं बी येऊ शकतात.
म्हणजे एकदम आटीतटीची लढत होईल वाटते तुम्हाला?
नाही नाही नाही, असं देतात.
बर बर. ओ नमस्कार काका.
काय सांग, बारामती लोकसभेचं काय वातावरण म्हणतंय?
बारामती लोकसभेचं वातावरण असं आहे की अजितदादाचं पॉवरफुल काम आणि अजित पवारचे ज्या अडचण होती शिवतारे बापूचे आणि हर्षवर्धनचे ते संपलेले असल्यामुळं आता ती सीट शंभर टक्के वहिनी निवडून येणार, त्याच्यात हेच नाही.
म्हणजे ह्या दोन ज्या अडचणी होत्या दोन विधानसभा मतदारसंघातल्या,
हां ते ते हां त्या अडचणी दूर झाल्या म्हणजे त्याच्यामुळं आता सरळ मार्ग झाला.
पण ते मनापासून मदत करतील वाटतंय का तुम्हाला?
आत करते की काय त्यांना विधानसभेत काहीतरी शब्द घेतला असेल ना त्यांनी दादांकडून, त्यासाठी ते ते शब्द जर पाळलं नाही तर मग त्यांचं परत वाटोळच करेन दादा.
बर
ते शेवटी दादा दादाच आहे, दादाचा नाद नाही करायचा.
बर.
दादानी शब्द दिला की दादा पूर्णच करतात.
मग सुप्रियाताई इथनं ह्या अगोदर खासदार होत्या, मग त्यांचं आव्हान काय?
ते त्यांचं आव्हान काय, दादांचंच दादांचंच सगळं काम होतं. सुप्रियाताईंनी जेव्हा आता दादापासून अलग झाल्यानंतर ताईंनी जर एंट्रेस घेतला बारामतीत, त्याच्या आधी जर घेतला असतं तर ताई पॉवरफुल असते.
बर,
ताई चांगले आहेत, बोलाय चांगले आहेत, साहेबांचे कन्या आहेत, ते सगळं मान्य आहे, पण शेवटी काम करण्याची दादांच.
बारामतीवर पकड अजितदादांची असं म्हणायचं तुम्हाला?
हां, बारामतीवर पकड अजित दादांचीच आहे, कारण दादाचं कामच बोलतंय हो.
बर,
तुम्ही कुठं जावा काम बोलतंय.
दादांचं काम बोलतंय.
हां, काम बोलतोय, बाकी काय बोलू.
हो नमस्कार दादा, काय बारामती लोकसभा काय म्हणते?
नमस्कार, बोला की. हां, चांगलं चाललंय.
चांगलं चाललंय.
हां,
काय कुणाच पगडा ही पलडा भारी वाटतोय?
आता काय माहिती का, दोन्ही आपलीच आहेत.
बर,
प दादा बी आपले, बा ताई पण आपलेच.
म्हणजे मला सांगा आता तुम्ही म्हटलं दोन्ही आपले आहेत, मग काही लोक इथं संभ्रमावस्थेत आहेत का?
हां
म्हणजे पूर्वी हे सगळे एक होते आणि तुम्ही सगळे त्यांना मदत करत होता, पण आता हे त्याच्यात दुही गे लागल्यामुळे तर आता लोक संभ्रमावस्थेत आहेत का इथले?
हां हम्म. शंभर टक्के लय शंभर नक्की. आता दादांना मतदान द्यावं का ताईंना द्यावं, ह्याच्यामुळे त्यांना ते कन्फ्यूज झालेत.
आणि प्रतिष्ठेची झाली निवडणूक एकदम,
हा, लय म्हणजे प्रतिष्ठेची, म्हणजे काय विचारूच नका.
मग काय तुम्हाला निर्णय घेताना अडचणी येत आहेत का?
काय आता निर्णय म्हणजे लय अडचण येते. आता नक्की कुणाची साईड घ्यावं असा विषय झाला आहे.
बर,
पण आता शेवटी दा वातावरण कसं काय फिरेन त्या पद्धतीने पुढचा निर्णय घेऊ.
म्हणजे अजून वातावरण तयार व्हायला लागले, तयार व्हायला लागले, अजून वातावरण निष्कर्षापर्यंत आलेलं नाही.
हा, आत्ता तयार व्हायला लागले.
बर दादा नमस्कार, काय बारामती लोकसभेत काय होईल यंदा?
हा, आत.
हे दाखव.
कारण दोन्ही आमचीच माणसं आहेत, त्यामुळे काही जास्त हां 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 त्यामुळे जास्त काय आपण बोलू शकत नाही त्याबद्दल.
बर, मग तुम्ही हे पण संभ्रमावस्थेत आहेत वाटतं, इथं बऱ्याच मतदारांची तीच अवस्था आहे.
हां.
बर दादा या की,
हां, बोला की साहेब.
काय बारामती लोकसभेत काय वातावरण दिसतंय यावेळेला?
बारामती लोकसभेमध्ये सगळं आता तुम्ही बोला तसं सगळे संभ्रमावे असतात किंवा काय करायचं, दोन्ही बी आपले आहेत, दादा बी आपले आहेत, साहेब बी आपले आहेत, लोक कन्फ्यूज आहेत की नाही का, साहेबांना करायचं का दादांना हे करायचं.
पण निवडून तर एकच जण येणार आहे, मग कुठला तर निर्णय लोकांना घ्यावाच लागणार आहे.
निवडून एकच येणार, बरोबर आहे की. घ्या ना आता लोकांचा निर्णय काय त्यांच्या मनात काय आपण थोडं सांगणार आहे काय?
बर,
बोलताना लोक एक सांगणार आणि करताना वेगळं करणार काहीतरी, असं होणार बऱ्याच ठिकाणी नाही का.
तरी काय कुणाची हवा दिसते किंवा इथलं एकूण वातावरण काय किंवा इथलं काम मुद्दे कुठले आहेत इथले या ठिकाणचे बारामती लोक?
मुद्दे इथे कामाचे मुद्दे नाही, तिथं मुद्दे बऱ्यापैकी विकासाचे बरेचसे दादांनी कामं केलेले आहेत नाही का.
बर
त्यामुळे ते विकासाचे मुद्दे बोलायला झाले तर दादा ब- हीच आहेत, सरस आहे, दादांना हीच करता येणार नाही.
बर
महाराष्ट्रात बाकीच्या आपण कुठल्या बी तालुक्यात गेलो, बाकीच्या महाराष्ट्रात तालुके बघितलं, बारामती बघितला तर कळतं की आपला किती विकास झाला म्हणून ते. आणि चांगलं श्रेय तर दादांना जात आहे.
बर विकासांच्या मुद्द्यावरती दादा सरस ठरताना दिसताय तिथं.
दादा सरळ ठरणार, शंभर टक्के ठरणारच की.
काय काय सांगाल काका?
अजित दादा.
अजित दादा. ठीक आहे. का अजित दादा का?
सगळे कामं वगैरे सगळे दादानेच केले आहेत ना. विकासच दादाचा आहे.
आम्ही दहा कामं दहा कामं घेऊन गेलो दादांकडे, त्यातले आमचे नऊ कामं तर शंभर टक्के होतातच.
आणि काम होईच म्हणणार काम हे करणार.
कामं म्हणजे आमची ब- वैयक्तिक कामं नसतात, पण जनरली जे काय कामं घेऊन जातो नाही का, साहेबांपर्यंत जाण्याचं कधी योग नाही आला नाही का. पण आपलं दादांकडे गेलो तर प्रत्येक दहा जरी कामं आम्ही घेऊन गेलो तर नऊ कामं होतातच, स्पष्ट केलं तिथे तिथे होतात लगेच कामं जागेवरूनच नाही का.
जो काही विकास दिसतो ना बारामतीमध्ये ते दादाने केलेला आहे.
बाबा नमस्कार. काय जेवण झालं का?
हां, जेवण झाले की.
बर, कुठले बारामतीचेच का तुम्ही?
निरा वागज.
बर, काय बारामतीकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय.
तुम्ही कुठलं? तुम्ही कुठलं पण?
आम्ही सांगलीवरून आलोय, लांबून आलो.
लांबून आला. मी परवा दिवशीच कराडलो होतो शूटिंगला.
बर, कशा शूटिंग करताय तुम्ही?
हां, पिक्चरचं मी मिसेस मुख्यमंत्री मालिकेत काम केलं ना, मोठा रोल केला मी
बर, म्हणजे मोठे कलाकार आहे तुम्ही.
काय या तालुक्यात ना.
बर, काय बारामतीला यावं लागलं ह्याचं कारण असं की सगळ्या देशाचं लक्ष लागलंय.
कुठल्या पक्षाचा चॅनल आहे
पक्षाचं नाही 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 आमचं न्यूट्रल चॅनल आहे.
मग?
आम्ही थेट लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. पाच लोकसभा मतदारसंघात आम्ही फिरतोय आता, आणि लोकांच्या मनात काय आहे ते आम्ही आमच्या प्रेक्षकांना दाखवतोय. काय एकंदरीत इथलं वातावरण काय आहे?
तिथलं आता वातावरण काय ढवळलं आहे नुसतं.
बर
हां, पण कसं झालं आहे, अजित पवारांनी अजितदादांनी प्रत्येक खेडेगावातले बोके सांभाळल्यात.
बर
पण झाले काय, बारामतीचा विकास केला त्यांनी.
हां
आता समजा आमचे निरावागज म्हणून गाव आहेत ना, सात किलोमीटर, स त्यांना बारा वर्षात त्या रस्त्याचं कामच झालं नाही अजित पवारांना.
हां
मग तिथली जे बोके आहेत ना बोके, ते बोकेच त्यांना मत देतात. तिथली सा सर्वसामान्य जनता आहे ना, ती दादांना मत देणारच नाही.
हम्म. बर, ती मग सुप्रियाताईंसोबत राहतील.
राहतील किंवा अनेक तिसऱ्या पक्षासंग बी राहतील, काय सांगता यायचं नाही.
बर, पण दादांच्या विरोधात तिथले लोक मतदान करतील सर्वसामान्य.
नक्की सर्वसामान्य जनता दादांच्या विरोधात मतदान करणार आहे, कारण गेले दहा बारा वर्ष झालं त्या गावचा रस्ताच केला नाही त्यांनी.
बर, त्यांचे कार्यकर्ते तर म्हणते तिथं मोठ्या प्रमाणावर विकास कामं केलेत.
कशाचं काय तेव्हा हे काय विकास कामं दिसते ती. मग इथं पाठं उठून कामं आमच्या रस्त्याचं बघ ना म्हणा काम, वागज रस्त्याचं काम बघा ना म्हणा येऊन. हां, इथं कुठं तर चार खड्डं खांदलं की ती पाठं उठून बघायला जायचं म्हणजे काय, ते नुसतं थोतांड पण झालं.
ग्रामीण भागात विकासाची वानवा आहे,
अजिबात नाही, रस्तेच नाहीत ग्रामीण भागात कितीतरी.
त्यामुळे त्या भागातले लोक त्यांचे लाईव्ह नाही, एक दोन दिवसात येणार.
हां, ही दावा लावी का काय सांगा त्यांना, का लावा बिंदास लावा.
असं चालेल, ठीक आहे.
हो नमस्कार काका. नमस्कार, कोणतं गाव तुमचं?
बारामती, खंडोबानगर.
प्रॉपर बारामतीचे?
खंडोबानगर.
बर, काय बारामतीकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय की औंधा बारामतीत काय होईल, काय होईल वाटते?
बारामतीत काय नाही जावं, अजित पवारांचं घड्याळ लागणार आहे इथं.
बर,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवार दिली असेल ते उमेदवार लागणार इथं बारामतीत.
का असं का वाटतंय तुम्हाला?
ज्यांना आता विकास दादांनी केला भरपूर ना बारामतीत.
पण पवार साहेब पण आहेत तिथं.
नाही, पवार साहेब असं आहेत, त्यांचा आदर आम्ही सर्व लागतो, त्यांच्यामुळे बारामती आहे. पण जास्त करून दादांचा विकास जास्त आहे बारामतीत. दादा असे आहेत की विकास कामाला गती देणार आहेत, सर्वसामान्याला ओळख देणार आहेत. निवडणूक झाली, गाठी बेटी घेतात, जनता दरबार घेतात, लोकांचा विकास कामाचा आढावा घेतात आणि विकास कामाला ते गती देतात.
पण आत काही लोक तर म्हणतात की शहराचा नुसता विकास झाला, काही ग्रामीण भागात अजून विकासाची कमतरता आहे, खरं आहे का ते?
त्यामुळे जास्त करून आमचा दादांच्याकडे. नाही नाही, लोकांचा हा गैरसमज आहे. ग्रामीण भागात लोकांचा म्हणणार जे विरोधक असतील ते म्हणणारे, पण आम्ही पाहतो ना तर बारामती तालुक्यात पाहतो आता प्रत्येक तालुक्यात गेलं तर बारामती सारखे हे तालुका नाही, इतके बारामती विकास झालेला.
त्यामुळे अजितदादा विकासाच्या जोरावरती प- सीट खेचून आणतील वाटते.
हो बरोबर, विकासा कामात लागणार ते.
या पैसे मोजा नंतर. काय काय बारामती काय होईल बारामतीत?
बोला बोला एक मिनिट. लय लखन पैसे दे रे त्यांना. हॅलो, बारामतीत सुप्रियाताई तुतारी वाजणार, तुतारी जोरात वाजणार.
सुप्रियाताई. बर,
विकास विकास विकासाच्या नावाखाली हे जे मतं मागतात, हे मत ह्यांना फक्त एकच मला विचारायचं आहे की खंडोबानगरचा आमचा विकास कुठं लपला आहे? खंडोबानगरमधलाच विकास का खुटतोय? आलं का लक्षात? आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय साहेबांनी ज्या बारामतीत संस्था उभा केल्या आहेत, सर्व संस्था आहे आदरणीय आणि त्याचे अध्यक्षसुद्धा शरदचंद्रजी पवार साहेबच आहेत. त्यामुळं मला फक्त एकच विचारायचं आहे, ज्यांनी मलिदा खाल्ला आहे तेच फक्त दादांचा प्रचार करतात, घड्याळाचा प्रचार करतात, बरोबर आहे का? आणि जे जे सर्वसामान्य नागरिक मतदार आहेत ते सर्व साहेबांसोबत आहेत. आणि इथून बारामती लोकसभा मतदारसंघातून सुपारी आपलं तुतारी हे येणार आहे. सुप्रिया, हां तुतारी हे सुप्रियाताईंचं.
तुतारी. सामान्य लोक सुप्रियाताईंसोबत असल्यामुळं सुप्रियाताई निवडून येतील वाटत.
हो हो हो, शंभर टक्के.
काय
हां, तुतारी सुपारी घेतली म्हणतात ते बरोबर, पण ते खरं आहे की दादा विकास करतात, पण दादांच्या कडेने असे लोक जे आहेत ना मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार जे असतात ते त्यांच्यामुळे त्यांची बदनामी असते.
बोला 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 बिनधास्त.
बा बाकीचं काय नाही, हे पवार कुटुंब एकच आहे.
मग आता निवडणुकीत अडचण येईल का त्यांना या गोष्टीची?
नाही नाही, निवडणुकी अडचण येणार नाहीत, कुठल्या गोष्टी अडचण नाही. सर्वसामान्य माणूस काय करत होतो, बारामती ही पवारांच्यामुळं बारामती विकास करतात, आईदादा पवार करतात, त्यामुळे आजीदादा आजीदादा लोक करतात. त्याचं काय सर्वसामान्याला काय नाही. आता काय ठिकाणी रस्ते खड्डे भरपूर झाले, चांगले रस्ते झाले आहेत भरपूर. बारामती जर फिरलं तर भरपूर विकास काय दिसतोय, तर ते
तो सगळा विकास अजितदादांमुळे दिसतोय असं तुम्हाला म्हणायचं?
संपूर्ण विकास आजीदादांच्यामुळे विकास आहे, आम्ही मान्य करतो.
अजितदादांमुळे दिसतोय.
त्यांना फक्त विचारा की खंडोबानगरचा विकास कुठे ठेवला आहे दादांनी. हो हो
आम्ही हो, खंडोबानगरचे पहिलं खंडोबानगर काय आणि आता खंडोबा, आता हे आमचे काय लोक असते ते लहानाचे मोठे आता हे झाले आता, पण त्याच्या अगोदर खंडोबा काय परिस्थिती होती ना आता परिस्थिती काय झाली. खंडोबानगरचा प्रश्न पहिला आजीदादांनी सोडवला आणि कोणी जर निवडून गेला असेल त्यांनी सांगावे मी केलं आहे म्हणून दाखवा त्यांनी. खंडोबानगरची पहिली परिस्थिती काय होती आणि आताची परिस्थिती काय आहे, तर त्याच्यामुळं आता ते एक वयस्कर तरुण वय होतं, वय झालं म्हातारं होतं, म्हातारं झालं पर ताटीवर जात असली परिस्थिती. कधी पंधरा वर्ष जर विकास झालेला असेल तर खड्डे रस्ते काय झाले असतात.
मी केलाय, दादांनी विकास केलाय असं तुम्हाला म्हणायचं?
दादांनी विकास केला हे शंभर टक्के खरे, कोणी सांगू शकत नाही.
बघू, तुमच्या दोघांचं बहुतेक गाव खंडोबा नगर आहे, मला जर जमलं तर मी तिथे जाईन.
एकच गाव आहे आमचा ते, हा एकाच गल्लीतला आम्ही आहोत, पण तिथं या तुम्ही कधी या जरूर या.
तिथे जाऊन मी काय बारामतीत काय होईल?
काय नाही, शरद पवार.
बर,
हम्म महाराष्ट्र लेख सुप्रिया सुळ.
काय होईल?
शरद शरद पवार.
शरद पवार येतील.
तुतारी.
शरद पवार. तुतारी.
आणि बातमी आली पाहिजे, शरद पवार आगे बढो, हम तुम्हारे साथ है, सुप्रिया सुळ. ते अजित पवार नाही, ती सुनेत्रा पवार नाही, डायरेक्ट सांगतो मी. आणि टी व्हीला बातमी दाखवा.
कुठले तुम्ही, इथलेच का?
हो, बारामती.
बर, काय करता तुम्ही?
जॉब करतो, जॉब.
कुठे? इथंच बारामती जॉब करता.
हो, बारामतीमध्ये.
मला एक तरुण म्हणून तुम्हाला प्रतिक्रिया विचारायची आहे. तरुण मतदार फार मोठ्या संख्येने सगळीकडे आहे, भारताला तरुणांचा देश म्हटलं जातं.
बरोबर.
काय आहे एकंदरीत बारामती लोकसभेकडे बघताना एक तरुण म्हणून काय वाटतंय तुम्हाला?
काय आम्ही म्हणजे ह्याच्यात जास्त आम्हाला नाही आहे म्हणजे इंटरेस्ट, आम्ही जास्त काय म्हणजे बरोबर.
पण एक खूप महत्त्वाचं आहे ना तरुण आणि मतदार म्हणून, आणि आपण देशाचे प्रतिनिधी आपण संसदेत पाठवतो असं आहे.
बरोबर, राईट. बरोबर.
तर काय एकंदरीत बारामतीत कुणाची हवा दिसत्या?
दादा.
दादांची हवा दिसत्या.
दादा.
आणि इथले जे प्रश्न आहेत ते सोडवलेत असं वाटतंय तुम्हाला त्यांनी?
सोडवलेत, सोडवलेत, सोडवलेत.
बर, रोजगाराच्या वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या शिक्षण वगैरे ते दादांनी सोडवले.
नाही. शिक्षण, शैक्षणिक, रोजगार वगैरे झालेत बऱ्यापैकी.
बर, त्यामुळे दादांची हवा दिसते तुम्हाला.
हो, आहे, बरोबर.
ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार, कोणतं गाव तुमचं?
डोरलेवाडी, सहा किलोमीटर इथनं.
कुठं आले? बारामती. काय बारामतीकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय, नुसत्या राज्याचं नाही. बघ काय वातावरण आहे इथं आता?
काय माय, फक्त दादा आणि दादा, वनली दादा, फक्त दादा.
दादा. बर,
दादानी विकास केला आहे. दादांनी जे काही करायचं ते सगळं तालुक्यासाठी, महाराष्ट्रासाठी तर केलेच केले, पण तालुक्याचं सुजलम सुफलम केलं आहे. त्याच्यामुळं फक्त दादा आणि वनली दादा.
म्हणजे विकासाच्या जोरावरती, म्हणजे तुमचा मतदान करताना मुद्दा हा विकास असणार आहे.
विकास, विकास हाच दादा, दादा हाच विकास आणि विकास हाच दादा.
काही लोक म्हणतायत काय दादांचं जुळायचं नाही या वेळेला.
नाही ते ज्याच्या त्याचा तो प्रश्न आहे, पण आम्हाला विकासावर मतदान देणार आहे आम्ही.
बर, तुम्ही विकासावरती मतदान.
हां,
काय म्हणताय बारामती?
आता बारामती काय विकासाच्या मुद्द्यावर चालली.
विकासाचा मुद्दा कोण घेऊन जाते पुढं?
कोण आता दोघापैकी कोण कोणी कामं केली असतील ती जनता ओळखतीच की.
बर, तुमचं काय म्हणणं आहे?
हा, आमचं काय म्हणणं नाही, दोघांचा कोणाचा विकास असेल त्याला मत मतदान जाईल.
लोक संभ्रमावस्थेत आहेत का हो? हे घर म्हणजे दोन्ही दोन्ही बाजूनी उभा राहिल्यामुळं बऱ्याच मतदारांची मला इथं संभ्रमावस्था दिसते.
हो, समग्र दो दुहेरी अवस्था आहे, दुहेरी दुहेरी. हा हा, बरोबर आहे. तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल? तुम्ही पत्रकार आहे, सगळ्यांचे मोल.
संमिश्र प्रतिक्रिया येते सगळ्यांकडनं.
हां हां हां.
कोण अजितदादांच्या बाजूने बोलतंय, कोण सुप्रियाताईंच्या, आणि काही लोक संभ्रमावस्थेत आहेत.
परंतु ही अजून झाली नाही ना प्रक्रिया सुरू, अजून मतदानाचा फॉर्म अर्ज डिक्लेअर झालेत, पण अजून
पण उमेदवार तर डिक्लेअर झालेत. काय सांगाल काका?
अजून फॉर्म भरल्याशिवाय काय तो फॉर्म नाही ना भरला अजून, डिक्लेअर झाला.
फॉर्म भरला नाही, काय नाही.
फॉर्म भरल्याशिवाय काय मग तुम्ही कोणाला नाही मग निवड फॉर्म भरल्यानंतर सांगू आम्ही प्रतिक्रिया.
बघ, फॉर्म तर काय भरणार, महायुतीचे एक डिक्लेअर झाले, महाविकास आघाडीचे एक डिक्लेअर झाले.
दोन्ही फॉर्म भरल्यानंतर सांगू प्रतिक्रिया.
डिक्लेअर झाली, फॉर्म भरायचा आहे अजून साहेब.
फॉर्म भरल्यानंतर प्रतिक्रिया सांगू आम्ही.
फॉर्म भरल्यानंतर माघार घ्यायची मुदत आहे. लोकशाही पद्धतीने चालली ना,
हे काय आता काय तुम्ही नुसतं विनाकारण हे करून फायदाच नाही ना. लोक नुसतं म्हणतात हे नाही ते फॉर्मच नाही भरला अजून तर काय तुमचा उमेदवारच निश्चित नाही अजून.
लोकशाही पद्धतीने फॉर्म भरायचा, माघारी घ्यायची मुदत अजून आहे. कोण निश्चित होतं ही काय सांगताय का? ह्यांचं भांडण आहे का नाही?
भांडण आहे का नाही हे कायच आहे अजून लोकांना.
बर बर, मग हे असं म्हणा ना, मुद्द्याचं
हा,
महाराष्ट्राला काय आहे, बारामतीलाच नाही देशाला काय आहे अजून, महाराष्ट्राला आणि देशाला.
बोला. तुम्हाला काय वाटते, भांडण आहे का नाही?
आता फॉर्म भरल्यानंतर कळेल ना कोण कोण फॉर्म भरतंय.
जर माघारी जर घेतली,
माघार घेतली तर भांडणच नाही म्हणायचं,
घेतील वाटते का तुम्हाला?
असं तर वाटतंय बाबा, शंभर टक्के वाटतंय.
बर, कोण घेईल माघार? कोण घेईल?
दादाच घेऊन घेतले तर हां, मग काय पर्याय नाही, पर्याय नाही.
दादा घेतील माघार का हो? बर, माघार घेतील वाटतंय. ठीक आहे, ओके.
ओके.
काय वाटतंय एक तरुण म्हणून काय वाटतंय?
सुनेत्रा वहिनी.
बर, का असं का वाटतंय?
अजितदादांकडं विजन आहे डेव्हलपमेंटचा, विकास कामं करण्याचा, म्हणजे अग्रेसर बांधा असतो त्यांचा आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून सुनेत्रा वहिनी काम करतील.
हम्म.
त्यामुळे सुनेत्रा वहिनींचा विजय निश्चित आहे. जवळजवळ एक लाख मताच्या फरकाने निवडून येतील सुनेत्रा वहिनी.
कसं काय म्हणजे आता तर सुप्रियाताई इथं खासदार आहेत, परत पवार साहेब त्यांच्या सोबत आहेत, तर कसं वाटतंय तुम्हाला की एक लाख मतांनी ते येतील म्हणून?
नक्कीच निवडून येतील, कारण की त्यांची काम करण्याची पद्धत आणि प्रत्येक माणसाला आपला असं समजणारा सुनेत्रा वहिनी आहेत.
बर, पण निवडणुकीच्या राजकारणात तर त्या ह्या अगोदर माझ्या माहितीनुसार नव्हत्या, है ना? मग ते कसं का त्या इथल्या सामाजिक जीवनात वगैरे होत्या अगोदर?
अजितदादांची अर्धांगिनी म्हणून प्रत्येक निवडणुकीमध्ये अक्षरशः सुन सुप्रिया सुळेंना निवडून आणण्यात पण सुनेत्रा वहिनींचा पूर्वी मोलाचा सहभाग असायचा, वाटा असायचा.
बर,
सुप्रियाताई लोकांना वेळ देत नाहीत, लोकांचे प्रश्न सोडवू शकत नाहीत. सुनेत्रा वहिनींकडं जर एक तुम्ही जर पाहिलं बारामतीकर म्हणून, आम्ही बाराकर बारामतीकर म्हणून बोलतोय, सुनेत्रा वहिनी सर्वसामान्यांचे प्रश्न त्या ठिकाणी सभागृहात संसदेत मांडू शकतात.
बरोबर.
म्हणून आमचा पाठ
सुप्रियाताईंना पण संसद रत्न पुरस्कार भेटला
स- संसदेतनं पुरस्कार सुप्रियाताईंना एका ऑफिसने दिला आहे, एका स संस्थेने दिलेला आहे.
त्यामुळं विजनच्या जोर
संसदेमध्ये कोण कुठल्याही खासदाराला संसद रत्न म्हणून पुरस्कार दिला जात नाही.
त्यामुळं विजनच्या जोरावरती दादा निवडून येतील, सुनेत्रा वहिनी निवडून येतील.
शंभर टक्के सुनेत्रा वहिनी निवडून येतील, शंभर टक्के.